नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोक जीवनाच्या विविध पैलूंमध्ये तुम्ही नवीन सुरुवात करू शकता. भूतकाळातील अनुभवातून शिकून पुढे जाल. तुम्हाला मजबूत वाटेल. जुन्या समस्येवर तोडगा निघू शकेल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. तुमची स्पष्ट विचारसरणी आणि निर्णय क्षमता तुम्हाला कठीण परिस्थितीतही योग्य निर्णय घेण्यास मदत करेल. कोणत्याही महत्त्वाच्या संभाषणात तुमच्या शब्दांचा प्रभाव पडेल. तुमच्या कल्पना सुधारण्याची आणि त्यांची अंमलबजावणी करण्याची हीच वेळ आहे. सकारात्मक विचार आणि आत्मविश्वासाने तुम्ही तुमचा दिवस यशस्वी करू शकता. इतरांसोबतच्या तुमच्या संवादात पारदर्शक राहिल्याने तुमचे नाते मजबूत होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये नोकरदार लोक काही गोष्टींमुळे तणावात राहू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज आज भागीदारी व्यवसायातही कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेऊ नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज महिलांनी आपल्या आरोग्याबाबत जागरूक राहावे. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना चांगली बातमी मिळेल. काही योजना पूर्ण होतील. नवीन मार्ग खुले होतील. तुम्हाला योग्य निवड करावी लागेल. आत्मविश्वास मजबूत होईल. विचारपूर्वक निर्णय घ्या. विचारांमध्ये गोंधळ होऊ शकतो. तुम्ही तुमच्या कामाबद्दल खात्री बाळगाल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. तुमच्या मेहनतीचा फायदा तुम्हाला मिळेल. यशासाठी कठोर परिश्रम आवश्यक आहे. आत्मविश्वास आणि जिद्दीने यश मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांवर जबाबदारी वाढेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायातील बदलांबाबत घेतलेले निर्णय योग्य ठरतील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज सांधेदुखी आणि ॲसिडिटीचा त्रास होईल. आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा आणि प्रसाद म्हणून लाडू अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडण्यात वेळ जाईल. तुम्हाला आनंद मिळेल. विद्यार्थ्यांना दीर्घकाळ चालणाऱ्या चिंता आणि अभ्यासाशी संबंधित तणावापासून आराम मिळेल. महत्त्वाच्या निर्णयांमध्ये वरिष्ठांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमचे धैर्य आणि चिकाटीमुळे कामात बदल घडतील. अधिकाऱ्यांकडून तुमची प्रशंसा होऊ शकते.
तुमच्या नेतृत्वाखाली संघ चांगले काम करेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसाय व्यवस्था सुधारण्यासाठी नियमांमध्ये बदल करण्याची गरज आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज पाठदुखी तुम्हाला त्रास देईल. आजचा उपाय, आज दुर्गा देवीला नारळ अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांसाठी अनुकूल काळ आहे. सामाजिक कार्यात उत्साह राहील. परस्पर संबंधात मधुरताही वाढेल. गंभीर समस्यांबद्दल काळजी करण्याऐवजी शांतता आणि संयम जलद उपाय देईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. प्रलंबित पेमेंट सहज वसूल होईल. आज तुमचे कोणाशी वाद किंवा मतभेद होऊ शकतात. तुमचे काही खास लोकच तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण करू शकतात, त्यामुळे कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवणे योग्य नाही. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत सकारात्मक वातावरण आणि स्थिरता राहील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात मंदी किंवा तोटा अशी परिस्थिती येऊ शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे खोकला, सर्दी यांसारख्या समस्या तुम्हाला त्रास देतील. आजचा उपाय, आज दुर्गा देवीची पूजा करा. सिंह राशी. आजचा दिवस या राशींच्या लोकांसाठी समतोल आणि समर्थनाचा आहे. जर तुम्ही नवीन सुरुवातीची योजना आखत असाल तर ते उद्यापर्यंत पुढे ढकलू नका. त्यावर आजपासूनच कामाला लागा. तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम मिळतील. व्यावसायिक अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळेल. नातेवाईकांसोबत सुरू असलेले गैरसमज दूर करण्याची वेळ आली आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांचे ऑफिसमध्ये राजकारणाचे वातावरण राहील. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला फळ मिळेल. प्रभावशाली लोकांशी चांगले संबंध निर्माण होतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जेवताना स्वच्छतेची काळजी घ्या, बाहेरचे अन्न न खाणे चांगले. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांना संमिश्र परिणाम देणारा दिवस असेल. सासरच्या लोकांसोबतच्या नात्यात सुरू असलेली दुरावा दूर होईल. नात्यात गोडवा येईल. फोन कॉलद्वारे महत्त्वाची माहिती मिळण्याची शक्यता आहे.
इच्छेनुसार इच्छित कार्य सफल न झाल्याने मन दुःखी राहील. हिंमत हरवू नका आणि प्रयत्न करत राहा. विरोधक तुमच्यासाठी अडचणी निर्माण करू शकतात, परंतु तुमचे काहीही नुकसान होणार नाही. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकार्यामुळे समस्या उद्भवू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात नवीन योजना बनवल्या जातील ज्या चांगल्या होतील. महत्त्वाच्या योजनेवर काम करताना विचार करून यश मिळेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज मायग्रेन आणि डोकेदुखीमुळे दैनंदिन दिनचर्या विस्कळीत होऊ शकते. आजचा उपाय, आज भगवान शंकराला केशराचा तिलक लावावा. तुला राशी. आज या राशीचे लोकांची काही विशेष कामे पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला अनुभवी आणि प्रभावशाली व्यक्तींचे मार्गदर्शनही मिळेल. सामाजिक वर्तुळ वाढेल. कर्जासाठी अर्ज केला असेल तर काम होईल. तरुणांना त्यांच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. अनावश्यक कामात आणि आळसात वेळ वाया घालवू नका. कोणतीही उपलब्धी गमावली जाऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत तुमच्या इच्छेनुसार काम मिळेल. बदलाच्या चांगल्या संधीही मिळतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात प्रभावशाली आणि अनुभवी लोकांशी संबंध मजबूत करण्यासाठी गुंतवणूक करा. ही नाती तुमच्या प्रगतीत फायदेशीर ठरतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या निरोगी वाटेल. आजचा उपाय, आज हनुमानाला सिंदूर अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचं कौटुंबिक आणि वैयक्तिक कामात समन्वय राहील. प्रलंबित घराच्या देखभालीचे काम पूर्ण करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. ती पूर्ण करण्याची हीच योग्य वेळ आहे. काही काळापासून सुरू असलेल्या आरोग्याशी संबंधित समस्यांमध्ये सुधारणा झाल्यामुळे तुम्हाला उत्साही वाटेल. मातृपक्षाशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. वाढत्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी बजेट सांभाळणे गरजेचे आहे. भावनाप्रधान असल्याने अगदी थोडीशी नकारात्मक गोष्टही तुम्हाला त्रास देऊ शकते. याचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होईल. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांकडून कामाचा ताण वाढू शकतो. आत्मविश्वास वाढवा आणि ध्येयाकडे लक्ष द्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी व्यावसायिक क्रियाकलाप सुधारण्यासाठी आधुनिक माहिती मिळवणे महत्त्वाचे आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज दुखापत होण्याची शक्यता आहे. जोखमीच्या कामांपासून दूर राहा.
जपून चालवा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला फळे अर्पण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांना अनेक पर्याय आणि निर्णय घेण्याच्या परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. तुमचा गोंधळ होऊ शकतो. योग्य दिशा निवडणे कठीण होऊ शकते. तुम्हाला तुमचे मन आणि मन दोन्ही वापरून योग्य निर्णय घ्यावे लागतील. आज तुम्ही लोभ किंवा गोंधळात टाकणारी परिस्थिती टाळण्याचा प्रयत्न करा. शांत राहा आणि तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. आत्मपरीक्षण करण्याची आणि तुमच्या इच्छा ओळखण्याची वेळ आली आहे, जेणेकरून तुम्ही योग्य मार्गावर पुढे जाऊ शकता. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज महिलांना नोकरीत बढती मिळू शकते. कामाच्या ठिकाणी यश मिळेल. तुमच्या प्रयत्नांचे कौतुक होईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या इच्छेनुसार फायदा होईल. चांगल्या संधी उपलब्ध होऊ शकतात. व्यवसायात निष्काळजी राहू नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुम्ही त्वचेशी संबंधित कोणतीही समस्या असल्यास निष्काळजी राहू नका. आजचा उपाय, आज गणेशाची आराधना करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस शक्यतांनी भरलेला असेल. सर्जनशीलतेची वेळ आली आहे. तुम्ही तुमच्या क्षमतेचा पुरेपूर वापर कराल. तुम्ही जे काही सुरू कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. तुम्ही कोणतीही परिस्थिती बदलू शकता. तुमच्या इच्छा प्रत्यक्षात येतील. आत्मविश्वासाने स्वतःला सादर करेल. आज तुमच्यात नवीन ऊर्जा असेल. तुम्ही प्रत्येक आव्हानाला सामोरे जाल. तुमचे विचार आणि नियोजन प्रभावी ठरेल. तुम्ही तुमचे उद्दिष्ट साध्य कराल. कोणत्याही कठीण परिस्थितीवर मात कराल. कठोर परिश्रमाने यश नक्कीच मिळेल. तुम्हाला तुमची उद्दिष्टे कळतील. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज ऑफिसमध्ये सहकार्याशी वाद होण्याची शक्यता आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नक्षत्रांचा व्यवसायावर संमिश्र परिणाम होईल. पैशाची शहाणपणाने गुंतवणूक केल्यास फायदा होईल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज डोकेदुखी आणि सांधेदुखी असू शकते. दिनचर्या विस्कळीत होईल. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा.
कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांनी जुन्या चुका आणि समस्या विसरून पुढे जा. आज तुम्ही नेतृत्व गुणांनी परिपूर्ण असाल. तुमची निर्णय क्षमता आणि दूरदृष्टीचे कौतुक केले जाईल. तुमच्या जीवनात नवीन दिशा उघडण्याचा आणि मोठी पावले उचलण्याचा हा दिवस आहे. कौटुंबिक आणि सामाजिक वर्तुळात तुमची उपस्थिती मजबूत असेल, ज्यामुळे तुम्ही इतरांना प्रेरणा द्याल. तुमच्या योजनांची योग्य अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करा. ही अशी वेळ आहे जेव्हा तुम्ही तुमची क्षमता दाखवून इतरांवर प्रभाव टाकू शकता. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला नवीन जबाबदारी किंवा संधी मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात नवीन काम सुरू करत असाल तर त्याला प्राधान्य द्या, हे फायदेशीर ठरणार आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज डोकेदुखीचा त्रास होईल. तणावापासून स्वतःला वाचवा. धीर धरा आणि शांत रहा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मीन राशी. या राशीच्या लोकांना आजचा दिवस तुमच्या नात्याशी संबंधित असेल. मित्र किंवा नातेवाईकांना भेटल्यानंतर तुम्ही आनंदी होऊ शकता. जुने क्षण आठवतील, ज्यामध्ये तुम्ही आनंद आणि शांतीचा अनुभव घेतला. या आठवणी तुमच्या आत्म्याला शांत करतील आणि आयुष्याकडे नवीन दृष्टिकोनातून पाहण्यास मदत करतील. एकेकाळी महत्त्वाचे असलेले नाते पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न करा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज नोकरदार लोकांना अधिकृत दौऱ्यावर जावे लागेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नवीन काम सुरू करण्यासाठी योजना बनतील, जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तणावामुळे थकवा येऊ शकतो. आपल्या क्षमतेपेक्षा जास्त काम करू नका. तसेच योग्य विश्रांती घ्यावी. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.